आणि शुभम वरकडे रायगड निळ्या पट्टीमध्ये.
बंडू येवले. चौथ्यानंतर बरं घ्या राऊंड मरू दे.
चालू कुस्तीनंतर एकोणऐंशी किलो वजन गटातील
महाराष्ट्र केसरी सलग आठ कुस्त्या घेऊन टाका.
तिसऱ्या क्रमांक.
कोच एकच कोणी तर राहील रेडच्या तिथले पाठीमागं सरा थोडं आणि कोच प्रॉपर किट मध्ये यायचं आपण.
यानंतर मॅटवर महाराष्ट्र केसरी गादी विभाग वैभव आणि परभणी रेड कास्ट्यूम विरुद्ध पृथ्वीराज मोहोळ पुणे जिल्हा ब्लू कास्ट्यूम. दोन्ही पैलवान तयारी करून मॅट क्रमांक दोनच्या जवळ या.
उदयसिंह खांडेकर, आपण माझा आवाज ऐकत असाल ताबडतोब माईकडे भेटा.
चालू कुस्तीनंतर विक्रमसिंह भोसले भंडारा लाल पट्टी विरुद्ध अनिकेत मंगडे पुणे जिल्हा निळे पट्टी आपण तयार व्हायचा आहे.
उदयसिंह खांडेकर,
महाराष्ट्र केसरी माती विभाग आखाडा क्रमांक दोन वरती.
चालू कुस्तीनंतर एकोणऐंशी किलो वजन गटातील तृतीय क्रमांकाची कुस्ती लागेल. प्रमोद काळे जालना लाल पट्टीमध्ये तयार व्हायचा आहे आणि नाथा पवार सांगली निळ्या पट्टीमध्ये तयार व्हायचंय. माती आखाडा क्रमांक एक वरती.
उदयसिंह खांडेकर आपल्यावरती ऑब्जेक्शन आलेले आहे, कृपया माईकशी संपर्क करा. Medical team, medical officer mat क्रमांक एक वरती या. मेडिकल ऑफिसर
बंडू येवले, बंडू येवले. मग मराठा केसरीचं काहीच येत नाही तू लोकांना. कुठे आहे मराठा केसरी? तो दाखव मला. एकोणऐंशी किलो दिलंय.
महाराष्ट्र केसरी गादी विभागाचे या फेरीतले सर्व कुस्त्या होणार आहेत.
कुठे आहे ते? असं नको करू, तू सगळ्यांसाठी काम करतो.
हॅलो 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 वैभव माने विरुद्ध पृथ्वीराज मोहोळ. त्यानंतर चेतन रेपाळे अहिल्यानगर रेड कास्ट्यूम विरुद्ध रामचंद्र कांबळे सोलापूर ब्लू कास्ट्यूम.
मी येडा आहे
Sagar Kharat Solapur red costume विरुद्ध Prasad Sasti Pimpri Chinchwad blue costume.
असं का करतो?
Sushant Tambulkar Kolhapur red costume विरुद्ध शिवराज राक्षे नांदेड ब्लू कास्ट्यूम.
शिवनेरी तालमीचे वस्ताद वाघमारे या ठिकाणी आले.
वर्ध्याचे उदयसिंह खांडेकर महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाचे कार्याध्यक्ष संदीप बाप्पा बोंडे यांच्याशी ताबडतोब संपर्क करा.
सहर्ष स्वागत.
धनाजी कोळी नंदुरबार विजयी. वैभव माने परभणी रेड कास्ट्यूम विरुद्ध पृथ्वीराज मोहोळ पुणे जिल्हा.
ए खाली उतरा, तिकडे खाली उतरा.
दोन्ही पैलवान मॅट क्रमांक दोन वरती या.
मॅट क्रमांक एकच्या बसलेली सर्व मंडळी खाली उतरावं लागतंय. खाली उतरा.
रेड एक एकच कोच कोणतर थांबा. व्हाईट शर्ट असणार दादा, थोडं खाली उतरा.
चला वैभव माने पृथ्वीराज मोहोळ, त्यानंतर तयार Chetan Repale Ahilyanagar red costume, Ramchandra Kamble Solapur blue costume.
एक कोच कोणी थांबा, दोन कोच नको तिथं. चालू कुस्तीनंतर विक्रमसिंह भोसले भंडारा लाल पट्टी, अनिकेत मांगडे पुणे निळ्या पट्टीमध्ये तयार व्हायचं.
शिवनेरी तालिमीचे अकलूज या ठिकाणचे वस्ताद नानासाहेब वाघमारे या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचंही अहिल्यानगर जिल्हा कुस्ती संघाच्या वतीने सहर्ष स्वागत.
चालू कुस्तीनंतर एकोणऐंशी किलो वजन गट तृतीय क्रमांकाचे पैलवान तयार राहा. प्रमोद काळे जालना
वैभव माने विरुद्ध पृथ्वीराज मोहोळ, एक तगडी कुस्ती.
लाल पट्टी आणि नाता पवार सांगली निळी पट्टीमध्ये तयार राहायचंय.
जिल्हा परिषद सदस्य सचिन भाऊ जगताप यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांचं सहर्ष असं स्वागत. जिल्हा परिषद सदस्य सचिन भाऊ जगताप
अहिल्यानगरचे संभाजी निकाळजे माईकडे संपर्क करा.
ज्यांना राज्य शासनाचा शेतीनिष्ठ शेतकरी पुरस्कार मिळाले असे सचिन भाऊ जगताप.
माती माती आखाडा नंबर दोन वरती चालू असलेली कुस्ती. लाल पट्टी धारण केलेले पैलवान युवराज चव्हाण.
उदय खांडेकर वर्धा, आपण जर संपर्क केला नाही तर आपल्याला स्पर्धेतून बाद केलं जाईल याची नोंद घ्या. उदय खांडेकर.
माती आखाडा क्रमांक दोन वर चालू असलेली कुस्ती लाल पट्टी धारण केलेले पैलवान युवराज चव्हाण याच अहिल्यानगरचे सुपुत्र आहेत.
संपलेल्या कुस्तीमध्ये विश्वचरण सोलंकर सोलापूर जिल्हा विजयी.
तर निळी पट्टी धारण केलेले पैलवान आहेत साकेत यादव परभणी.
एकोणऐंशी किलो वजन गट तृतीय क्रमांकासाठी या ठिकाणी कुस्ती लागते. प्रमोद काळे जालना लाल पट्टी आणि नाथा पवार सांगली निळी पट्टी. माती आखाडा क्रमांक एक वरती चला.
अतिशय सुंदर माती विभागावर लढत चालू आहे. अहिल्यानगर विरुद्ध परभणी. भारंदाज आणि टेक्निकल सुपॅरिटी दहा गुणांच्या फरकानं निळा कॉस्ट्युम धारण केलेला परभणीचा मल्ला.
संकेत.
या दोघांसाठी टाळ्या वाजवा. अतिशय प्रेक्षणीय कुस्ती केली त्यांनी.